घातल्याशिवाय ही जात राहत नाही. नुसती भाट म्हणतात त्यांना, काही नसताना स्तुती करणार भाट. ते कोण आहेत कृष्णाचे भाट? शुकादिक आहेत, ज्यांनी भागवत सांगितलेलं आहे. आणि त्या भागवतामध्ये कृष्णाच्या विषयाचं वर्णन आहे. विषयाची वाणिता झाले याला म्हणतात भगवान श्रीकृष्ण. नाही कळालं असं? अशांची गीता आहे, त्यांचा आधार ज्ञानोबाराय घेतात. शुकादिक दादुले ज्यांच्या विषयाचं वर्णन करतात असं व्यक्तिमत्व म्हणजे भगवान श्रीकृष्ण. कशातच कमी नाही. आता हे विषयाचं सांगितलं तुम्हाला, परमार्थाचा तर विषयच नाही. योगीराज, काही लोक देव मानत नाहीत कृष्णाला, योगी म्हणतात, योगेश्वर म्हणतात, योगीराज म्हणतात, काही माना, पण कृष्णाचं व्यक्तिमत्व असे नाकारता येत नाही. मराठी कळली? काय काही व्यक्तिमत्व असे आहे ना, आवडत नाही पण नाकारता येत नाही, असं व्यक्तिमत्व जन्माला यावं. नाही का? डोक्यात तरी बसावं नाही तर हृदयात तरी बसावं, तरच जन्म घ्यावा माणसाने, नाही तर विनाकारण जन्म घेऊ नये. शत्रू तरी असावेत नाहीतर मित्र तरी असावेत, दोन्ही असले तर चांगलंच आहे.
काय पाहिजे?
अजूनही कृष्णाला नावं ठेवणारी लोक आहेत, काही कमी आहेत काय? अजूनही कृष्णावर प्रेम करणारी लोक आहेत, हे पण कमी आहे. काहीच्या हृदयात आहे कृष्ण, काहीच्या डोक्यात आहे, असे नका, पण हे व्यक्ती पण इग्नोर करता येत नाही, नकार करता येत नाही कृष्णाला, नाही म्हणता येत नाही. समाजातला कोणताही घटक असू द्या, ऐकून घेतात असं नाही, परमार्थ असेल. आणि तुम्हाला तर बाकीचं तर माहिती आहे, कृष्ण कारस्थान हा शब्द आपल्यामध्ये प्रसिद्ध आहे कृष्णापासून आतापर्यंत. काय जे चुकीचं करायचंय आणि कळू द्यायचं नाही त्याचं नाव काय? कृष्ण कारस्थान. ते कारस्थानचं नाव काय झालंय? कृष्ण. हो, विशेष आहे ना, कळतच नाही समोरच्याला काय झालंय ते. आणि हेच कृष्णाचं जीवन आहे. आणि त्या कृष्णाच्या तोंडातून आलेलं ज्ञान म्हणजे श्रीमद भगवद्गीता आहे. गीता म्हणजे काय ही कळावी म्हणून मी तुला सांगितलं. आणि ऐकणारा जो आहे तो भक्त तर आहेच, पण हिंदुस्थानचा युवराज आहे, गल्ली बोळातला सरपंच नाही, मताच्या अधिकारात गुंतलेला नाही, पाच वर्षापुरता नाही, आणि एका एरियाचा, जिल्ह्याचा, राज्याचा नाही, अखंड भारताचा तो युवराज आहे, तो ऐकणार आहे. त्याची प्रतिभा किती असेल याचा अंदाज लावा ना. सांगणारे हे कृष्ण आहेत आणि ऐकणारा युवराज आहे, आणि त्या दोघाचा संवाद म्हणजे गीता आहे.
मग आता पाच हजार वर्षापासून आता आतापर्यंत किती लोकांनी गीतेवर लिहिले, भाष्य, महाभाष्य, टीका किती लिहिले आहेत. गेल्या साडेसातशे वर्षापासून आतापर्यंत किती लिखाण झाले, पण एकमेव लिखाण अजरामर झालं, त्याचं नाव आहे ज्ञानेश्वरी. एकमेव. आणि ज्या काळात छापखाने नव्हते, प्रचार यंत्रणा नव्हती, माणसं नव्हते, भारताची लोकसंख्या कमी होती, त्या काळात ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. म्हणजे वर्णन आलेले आहेत एकोणीसशे एकवीस ला, म्हणजे एकशे दोन वर्षापूर्वी अखंड भारताची लोकसंख्या फक्त बावीस कोटी होती. किती? शंभर वर्षापूर्वी बावीस कोटी होती. मग त्याच्या अगोदर सहाशे वर्षापूर्वी किती असणार? त्या काळात लिहिलेला ग्रंथ अजरामर झाला आणि तो इतका अजरामर झाला, कळत नाही ते पण पारायण करतात आणि ज्याला कळतं ते पण पारायण करतात. हिचं एकमेव म्हणजे ज्ञानेश्वरी. कळत नाही त्यांना पण ती आवडते. तुम्ही अनुभव घेऊन पहा, तुम्हाला कळत नाही तरी आवडते ना. अजून याच्यापेक्षा प्रमाण काय पाहिजे? आणि ज्यांना कळते त्यांचं हृदय म्हणजे ज्ञानेश्वरी, हृदय रक्त म्हणजे ज्ञानेश्वरी. इतकी ज्ञानेश्वरी महान आहे, महासंयोग आहे. आणि ही ज्ञानेश्वरी ऐकणारे आपल्यासारखे लोक नाही, निवृत्तीनाथ महाराज आहेत. उलट गीता सांगणारे श्रीकृष्ण आहेत, ऐकणारा अर्जुन आहे, युवराज. इथं उलट आहेत, सांगणारा शिष्य आहे, ऐकणारे गुरु आहे. आता गुरुला शिष्याबद्दल किती माहिती असती याची माहिती शिष्याला पण नसते. शिष्याला वाटतं की आपण गुरुला कधी कधी फसवतो, तर फसला तर त्याला गुरु काय म्हणायचं आपण. बरेचशी पोरं असतात, नजरेतून आम्हाला स्कॅन होतं त्या पोरांचं, कळतं आम्हाला. आणि कधी कधी असंही कळतं की विशुद्ध खोटं बोलतो टेक्निकली. चेहरा गरीब असतो, पापण्या खाली असतात, डोळ्यात अश्रू असतात, बोलतात, पण चक्क खोटं असतात ते. कारण की इतका सुंदर अभिनय करतात की त्यांना असं वाटतं की गुरु फसतो, पण अभिनय पाहून गुरु शाबासकी देतात. आतापासून एवढा अभिनय करतो तर समाजाला किती फसवशील. सावध राहण्यासारखा विषय हा. कळत नाही असं नाही, म्हणून त्या गुरु पुढे ज्ञानेश्वरी आहे. फार सुंदर विषय. आता गुरुचा विषय निघाल्यानंतर अजून आपला विषय.